माणूस आजच्या जगात बोल बच्चन पाहिजे म्हणून प्रश्न मांडले गेले पाहिजे.
कोणतं जाने दो.
मागची स्टाईल मग.
मी नितीन जाधव, राहणार हतेडी बुद्रुक. अ, सदर काल चार साडेचारच्या दरम्यान अ, काल आमच्या इथे अवकाळी असा पाऊस झाला. त्यात अ, तुरळक अ, गारींच्या सरी पण पडल्या आणि आलेलं पीक हाताशी त्याचं नुकसान झालं. गव्हाचं पण असं नुकसान झालं. हरभरा हे पण अंतिम स्टेजला असताना उत्पन्न हरभरा काढणीला आलेला असताना सदर तो स- सोंगून टाकलेला ते पूर्ण ओला झाला. त्यात त्याची प्रत खालवणार आहे. गव्हाचं पण तसंच होणार आहे. अ, अगोदरच अ, शेतमालाला भाव पडलेले असल्यामुळे शेतकरी आता हवालदिल झालेला आहे. यासाठी शासनाने काहीतरी तडजोड करावी, अ, लवकरात लवकर सर्वे वगैरे करावे आणि समस्या शेतकऱ्यांच्या सोडवाव्या.
मी हातेडी बुद्रुक येथील एक शेतकरी असून माझे नाव गणेश सोनवणे आहे. काल संध्याकाळच्या सुमारास या साईडला फार मोठ्या प्रमाणात गारी व पाण्याचा पाणी मुसळधार झाला. त्यामुळे अनेक शेतकऱ्याचे नुकसान या ठिकाणी झालेले आहे व हे नुकसान अतिप्रमाणात असल्यामुळे या मालामध्ये शेतकऱ्याला काहीही सुद्धा पुरणार नाही. म्हणून बुलढाणा जिल्हा जिल्हाधिकारी असतील किंवा या Maharashtra चे मुख्यमंत्री असतील यांनी तात्काळ शेतकऱ्याच्या नुकसानीचे पंचनामे करावे व शेतकऱ्यांना हेक्टरी नाही म्हटलं तरी पन्नास हजार रुपये मदत या ठिकाणी करण्यात यावी, अशी आम्ही सर्व शेतकऱ्याच्या वतीने मागणी या ठिकाणी करत आहोत.
काल झालेल्या अवकाळी पावसामुळे कसे कसे नुकसान झाले?
या ठिकाणी हरभरा असेल, गहू असेल, कोणाची शाळू असेल, ज्वारी असेल, या भागात जे प- पिकं असतात ते पिकं पूर्ण उद्ध्वस्त झालेले आहे.
स्टार्ट.
मी हातेडी बुद्रुक येथील रहिवासी असून माझं नाव गजानन भूषण ठोंबरे आहे. माझ्याकडे तीन एकर शेती आहे. मी त्यात हरभरा पेरलेला आहे. हरभरा पेरला पे पेरेला असल्यामुळे रात्री स संध्याकाळच्या टायमाला पाऊस आला. पावसामुळे त्यात खूप मोठं नुकसान झालेलं आहे व त्याचे घाटे गळालेले आहेत आणि आपलं ते डागी पड डागी पडलेलं आहे. तरी शासनाने याची दखल घेऊन आर्थिक मदत करावी एवढं बोलून माझी.